नमस्कार सर्वांना, मी रेश्मा मयेकर आणि मला थोडंसं बोलायचं आहे आपल्या सगळ्यांशी. बेसिकली सकाळपासूनच मला बोलायचं होतं, पण मला वेळ नाही भेटला. मी सध्या बुलढाण्यामध्ये आहे. बुलढाण्यामध्ये वीरेंद्र सेहवाग आणि मिताली राज येणार होते. वीरेंद्र सेहवाग येऊ नाही शकले, मिताली राज आले. सकाळपासून त्यांच्यासोबतच होती, भूमिपूजन सोहळा, मग त्यांचं इंटरव्ह्यूज हे ते, त्यामुळे पूर्ण दिवस बिझी असती. आता जस्ट फ्री झाले आणि म्हटलं सगळ्यात पहिलं काम करायचंय, तुम्हा सगळ्यांशी बोलायचंय. टॉपिक हा होता, ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे, ज्यांना नाही माहिती आहे त्यांना सांगायचंय. परवाचा इन्सिडेंट फक्त तुम्ही ऐकला, त्याच्या आधीचे कित्येक वर्षाचे इन्सिडेंट तुम्ही ऐकले नाहीत. गेल्या 3-4 वर्षांपासून माझ्याबद्दल कुठे ना कुठे बोललं जातं किंवा मला ट्रोल, म्हणजे माझ्याबद्दल बोललं जातं ज्या टुर्नामेंटमध्ये मी नाही आहे किंवा जिथे मी आहे त्या व्यक्तीचं नाव काढून गोष्टी मुद्दामून जास्त हे करण्याचा प्रयत्न केला जातो. मी कंटाळली आहे त्या गोष्टीला. म्हणजे असतं ना की इतक्या दिवसांपासून काही ना काहीतरी साचत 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 नंतर मग एकदाच तुमचा ब्लास्ट होऊन जातो. मी आजपर्यंत कधीच कोणाला काही बोलली नाही, कधीच कोणाला बोलली नाही काही. फक्त त्या दिवशी माझा ब्लास्ट होता त्या पर्टिक्युलर व्यक्तीबद्दल. आगरी समाजाबद्दल काहीच नव्हतं. मी आगरी समाजात वाढलेली मुलगी आहे. आगरी कोळी समाजाने मला मोठं केलंय. माझं पूर्ण नाव रेश्मा जयवंत मयेकर. मी कोकणातली, म्हणजेच रत्नागिरीतली आणि कोकणी पट्टा हा आपल्या आगरी समाजाचा जो पट्टा आहे त्यालाच लागून आहे. मग तो पालघर असू दे किंवा आपला रायगड असू दे, पनवेल असू दे, पुढे आपला कोकण सुरू होतो. आणि मी आगरी समाजाला बोलू शकते असं होणे शक्यच नाही. लहानपणापासून मी आगरी लोकांमध्ये वाढलेली आहे. माझी बेस्ट फ्रेंड, माझी जिवलग मैत्रीण भाग्यश्री पाटील ही आगरी आहे. मी लहानपणापासून अलिबागला येते, पनवेलला येते, रायगडला येते, तिच्या पूर्ण फॅमिलीसोबत नेहमी राहते. फक्त कोकणी आणि आगरी लोकांमध्ये एकच गोष्टीचा फरक आहे, तो म्हणजे आहे नारळ. तुम्ही सुका नारळ खाता, आम्ही ओला नारळ खातो. म्हणजेच आगरी लोक जे आहेत ते सुका नारळ खातात आणि कोकणी लोक जे आहेत ते ओला नारळ खातात, बस. बाकी तुम्ही, आम्ही, आपण एकच आहोत, आपण एकाच समाजातले आहोत. मी बोलू शकते? बिलकुल नाही. ट्विस्ट अँड टर्न करून गोष्टी बोलल्या गेल्या. कालपर्यंत, काल रात्रीपर्यंत माझा मानलेला भाऊ, तो पण आगरीच आहे, माझी मैत्रीण ती पण आगरीच आहे आणि त्या पर्टिक्युलर व्यक्तींची वाईफ फोनवरती होती. सगळ्यांनी सगळं सॉल्व्ह केलं होतं, काहीच गिले शिकवे नव्हते. तरी सुद्धा आज सकाळी माझ्या गावाबद्दल बोलण्यात आलं. माझ्या गावाबद्दल हे बोलण्यात आलं की त्यांना त्यांच्या गावामध्ये खायला भेटत नाही, रत्नागिरीमध्ये खायला भेटत नाही, असं बोलण्यात आलं. आणि नंतर मलाच बोलण्यात आलं की तुम्ही आगरी समाजाबद्दल बोलले नाही. मी नाही बोललीये. आगरी समाज माझा समाज आहे. आज जर त्या व्यक्तीला 400 लोक आगरी ओळखत असतील, मला 4000 आगरी लोक ओळखतात आणि करोडो प्रेम देतात. मी ऋणी आहे त्यांची. मी आगरी समाजाबद्दल बोलूच शकत नाही, माझ्या तोंडून निघूच शकत नाही, कारण आगरी समाज हा माझा समाज आहे. मी बोलूच शकत नाही, कधीच बोलू नाही शकत माझ्या समाजाला. पण तरी सुद्धा जर कोणाला काही वाटलं असेल, त्यांच्या सेंटिमेंट्स जर हर्ट झाले असतील, ऐकण्यात त्यांच्या चुकी झाली असेल, मी काय बोलली आहे, मनापासून खरोखर I am sorry. त्यांच्या वाईफने हे पण सांगितलं की कोणत्या कॉमेंटेटरने तुम्हाला सांगितलंय का त्यांच्याबद्दल बोलायला, कोणी हे केलंय काय? नाही, मला कोणी काही नाही सांगितलंय. मी 18 वर्षाची मुलगी आहे का, 20 वर्षाची मुलगी आहे का, मला कोण काही सांगेल? नाही. हे माझ्याबद्दल बोलण्यात आलं, यूट्यूबवरती माझ्याबद्दल बोलण्यात गेलेलं आहे. ब्लास्ट होऊ शकतो माणसाचा आणि तोच माझा ब्लास्ट झालाय. मी कोणत्याही समाजाला कधी बोलूच शकत नाही ज्या समाजाने आज मला एवढं मोठं केलंय. माझा जीव आहे माझ्या आगरी कोळी बांधव, मी त्यांच्याबद्दल कधीच बोलू नाही शकत. आज माझा मानलेला भाऊ तो मढवी आहे, आगरी आहे, माझी मैत्रीण. आज मी त्यांच्या ताटामध्ये खाते. मी गावामध्ये जाते, गावामध्ये आगरी लोक एवढी आहेत, गणपतीमध्ये, दिवाळीमध्ये माझा एवढा मान करतात आणि मी आगरी समाजाबद्दल बोलेन शक्यच नाही, कारण तो समाज मी आहे, माझा आहे, मी बोलूच शकत नाही. सो बेसिकली जर कोणाचे सेंटिमेंट्स दुखावले असतील, खरोखर मनापासून I am sorry, genuinely क्षमा असावी. जर तुम्ही चुकीचं ऐकलं असेल, तुमची रेश्मा मयेकर कधीच असं करू नाही शकत. सो नेहमी लक्षात ठेवा, मी तुमच्यावर खूप प्रेम करते, मी समाजावर खूप प्रेम करते, मी कधीच असं बोलू नाही शकत. प्लीज असं नका विचार करून घेऊ. मी एवढंच बोलते तुम्हाला. माझे खूप सारे कॉमेंटेटर्स आहेत, त्यांनी मला कॉल केला, म्हणजे त्यांनी सांगितलं रेश्मा की आम्हाला माहिती आहे तू असं कधीच करू नाही शकत किंवा असं नाहीच होऊ शकत. काही लोक आहेत जे बोलतायत, ठीक आहे, आता जे बोलतायत त्यांना मी एवढंच बोलू शकते की मी असं काही बोलली नाही आहे. तुम्हाला जर चुकीचं वाटलं असेल तर, तुमचे सेंटिमेंट्स दुखावले असतील तर I am genuinely sorry. बाकी माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, तुम्ही मला खूप प्रेम दिलं आहे, माझं टेनिस क्रिकेटवर खूप प्रेम आहे आणि आजपर्यंत मी तुम्हाला एंटरटेन करत आली आहे आणि यापुढेही मी तुम्हाला तशीच एंटरटेन करत येणार. आणि मला माहिती आहे जेवढं प्रेम तुम्ही मला आता दिलं आहे त्यापेक्षा जास्त प्रेम तुम्ही मला यापुढेही देणार. I love you all, thank you so much and please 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 बिलकुल पण असा विचार नका करू. I am genuinely sorry.